सोलापूर शहरातील लष्कर भागात राहणाऱ्या एक अत्यंत गरीब कष्ट ज्येष्ठ महिला अंबाबाई बंडे यांना उपचारासाठी त्यांनी तातडीने सिद्धारोड बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दिनेश चलवादी यांच्याशी संपर्क करून दिनेश चलवादी माणुसकीची भान ठेवून त्या महिलेच्या मदतीसाठी त्यांनी थेट माननीय लोकसभेचे खासदार प्रणिजिताईचे पी ए कुमार गौरव उर्फ बंटे चंदन शिवे यांचे मार्गदर्शन घेऊन माननीय प्रणितिताई संपर्क कार्यालयामध्ये जाऊन वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या नावाने पत्र देण्यात आले व त्या गोरगरीब मातेचे उमोफत उपचार करण्यात आले सोलापूरच्या गोरगरीबांची सेवा करणारे लोकसभेचे खासदार माननीय प्रणितिताई शिंदे यांचे मनपूर्वक आभार व्यक्त सिद्धारूढ बहुद्देशी सामाजिक संस्था अध्यक्ष दिनेश चलवादी सकाळी ठीक दहा वाजता आदरणीय मातेचे मला सकाळी ठीक दहा वाजता फोन आला की सोलापूर शासकीय रुग्णालयामध्ये या ठिकाणी आलेले आहेत मनशेने मला सकाळी फोन आला की या गरीब माथे की सदरच्या मातेसाठी इंजेक्शनसाठी शासकीय रुग्णालयाच्या मार्फत उत्तर चालवून बाहेरनं नाही लिहून दिले होते त्या मातेच्या घोरगरीब परिस्थिती असं कठीण आहे की त्यांच्या हातावर ते कोट असल्या कारणाने एक इंग्लेक्शन पाचशे दोन इंग्लिशनच्या हादरकर त्या मातेच्या अत्यंत आढेअडचमुळे आणि ते करू शकत नाही आणि मी दिनेश चलवादी की सोलापूर लोकसभा मतदारसंघ ताईचे प्रचार कर क कर, कर, करता करता लष्कर या भागामध्ये मा या मातेच्या घरी गेले असताना मी ताई या मातेला शब्द दिला होता की की तुम्हाला कुठल्याही अडचणी येऊन दे आमदार प्रणितीदाय शिंदेकडनं मी स्वतः तुम्हाला मदत करेन मी असे शब्द देते दे। ते शब्द या मातेने लक्षात ठेवून त्याने तात्काळ मला फोन केले के की त्या फोन केला गेले के की के मी शासकीय रुग्णालयात हजर होऊन त्या मातेसाठी धावून येऊन मी तात्काळ आमदार प्रणितदा शिंदे यांचे पी ए मान्य कुमार बंटी चंदनशिव यांना संपर्क साधला असता त्याने आपल्या संपर्क कार्यालयामध्ये ताबडतोब जावा आणि ताईचे शिफारसपत्र वैद्यकीय अधीक्षकच्या नावाने द्या म्हणून त्याने त्यांना आम्हाला मार्गदर्शन केले तात् तात्काळ त्यांनी मी आम, आम लोकसभाचे आमचे खासदार प्रणितादा शिंदे यांच्या संपर्क कार्यालयात जाऊन सोलापूर शिविल येथे अधीक्षकच्या नावाने शिफारसपत्र दिलेले आहे गेल्याबरोबर ताबडतोब शासकीय कर्मचाऱ्यांना ताईचे आमचे शिफारशीचे भान ठेवून तात्काळ या मातेसाठी इंजेक्शन उपलब्ध करून दिल्याबद्दल सोलापूर शहरचे लोकसभाचे आमचे खासदार प्रणितजाई शिंदे यांनी गोरगरिबांसाठी तात्काळ मदत करते असे आमच्या ताईला मी दिनेश चलवादी सिद्धार्थ भाऊजी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष या नात्याने मी ताईचे मनपूर्वक आभार करतो धन्यवाद